नमस्कार सर्वांना. तर आज आपण पुन्हा एकदा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ याविषयी शैक्षणिक कल्याण योजना आहे त्याच्या संदर्भात चर्चा करणार आहे की कामगार कल्याण शैक्षणिक योजना ज्या आपण मुलांना scholarship 2500 पासून ते 1 लाखापर्यंत जी पण scholarship आहे ती कशा प्रकारे घेता येईल त्याची आज सविस्तर माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर काय करायचं आहे आपल्याला, गुगलला जायचं आहे, कामगार कल्याण सर्च करायचं आहे. कामगार कल्याण सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे वेबसाईट ओपन होऊन येईल. तुम्ही बघू शकता महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार मंडळ. तर ती वेबसाईट तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्यानंतर आता तुम्ही इथं बघू शकता बांधकाम कामगार दाव्यावर ऑनलाईन अर्ज करा. तर इथं तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात. याच्यामध्ये भरपूर सारे योजना आहेत. तर त्याच्यामधली जी बांधकाम कामगार योजना आहे तर त्याचा आपल्याला लाभ कशा प्रकारे घेता येईल, जी शैक्षणिक योजना आहे त्याबद्दल आपण आज सविस्तर माहिती घेणार आहे. आणि त्या योजनेचा लाभ तुम्हाला जे पण पात्र विद्यार्थी आहेत त्यांना कशा प्रकारे घेता येईल आणि त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतील तर त्या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहे. तुम्ही इथं बघू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ एज्युकेशन शैक्षणिक कल्याण योजना किती 1 लाखापर्यंत जे त्यांनी दाखवलेले आहे बघा इथं. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 पाल्यांना आणि पत्नीस वैद्यकीय पदवी अभ्यासकरिता प्रतिवर्षी 1 लाख रुपये, अभियांत्रिक पदवी अभ्यासाकरिता 60,000 रुपये तुम्हाला scholarship म्हणून भेटणार आहे. म्हणजे जे पण नोंदणीकृत बांधकाम कामगाराचे पहिले 2 मुलं आहे जे जर वैद्यकीय क्षेत्रामध्ये पदवी घेत असेल तर त्यांना 1 लाख रुपये आणि जे अभियांत्रिक पदवी घेत असेल तर त्यांच्यासाठी 60,000 रुपये. याचा फॉर्म कसा भरायचा, कोणकोणते डॉक्युमेंट लागेल, सर्व माहिती मी तुम्हाला व्यवस्थितरित्या देणार आहे, तर सगळ्यांनी बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यासाठी नोंदणीकृत त्या कामगाराच्या पाल्य जे आहेत तर बांधकाम कामगाराचे पती किंवा पत्नीचा कामगार कल्याणमध्ये नोंदणी झालेली पाहिजे, त्यांच्याकडून नोंदणी क्रमांक पाहिजे आणि त्यांचं रिन्युअल झालेलं पाहिजे जर त्यांना 1 वर्ष पूर्ण असेल तर. रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे तुम्हाला, रजिस्ट्रेशन नंबर लागेल जो पण तुम्हाला भेटलेला असेल, तुम्हाला तुमचा आधार कार्ड लागेल आणि तुम्हाला याच्यावरूनच तुम्हाला त्या मुलांचा पाल्यांचा फॉर्म भरता येईल. ते इथं बघू शकता तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागेल तर ते आज आपण सविस्तर बघू, नंतर आपण फॉर्म कसा भरायचा ते बघू. याच्यासाठी तुम्ही वाटल्यास याचा स्क्रीनशॉट काढू शकता. बघा, मागील शैक्षणिक वर्षाचे उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, गुणपत्रिका लागेल कोणाची, जे आपण पाल्याची जे आपण शैक्षणिक योजनामध्ये भरत आहे त्याची गुणपत्रिका लागेल.
2 नंबर लागेल त्याचा चालू शैक्षणिक वर्षाची बोनाफाईड लागेल, ज्या शाळेत तो शिकत आहे त्या शाळेचं त्याला बोनाफाईड लागेल. त्याच्यानंतर चालू शैक्षणिक वर्षाची प्रवेशाची पावती लागेल, जे चालू शैक्षणिक वर्ष आहे त्याची प्रवेशाची पावती लागेल. त्याच्यानंतर ओळखपत्र, आयडेंटिटी कार्ड लागेल त्या विद्यार्थ्याचं. त्याच्यानंतर आधार कार्ड लागेल, ओळखपत्र त्या कॉलेजचे लागेल ज्या शाळेत ते कॉलेजमध्ये शिकत आहे. त्याच्यानंतर त्याचं आधार कार्ड लागेल, हमीपत्र, सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म जे पण तुम्ही फॉर्म भरत आहे त्याचं सेल्फ डिक्लेरेशन हमीपत्र तिथं भेटून जाईल. रेशन कार्ड, त्या रेशन कार्डमध्ये त्या मुलांचं नाव लागेल. इत्यादी 7 डॉक्युमेंट आहेत, हे तुम्हाला कंपल्सरी लागेल. त्याच्यानंतर फॉर्म कसा भरायचा आणि त्याचे कोणकोणते डॉक्युमेंट लागतात बघा, काय काय माहिती भरायला लागते. तर इथं त्या विद्यार्थ्याचं तुम्हाला नाव भरून घ्यायचं आहे, त्याचं आडनाव आणि त्याचं वडिलांचं नाव आणि आडनाव भरून घ्यायचं आहे, त्यांच्यात मोबाईल नंबर, लिंग, मॅरेज स्टेटस. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथं जन्मतारीख आणि त्याचं काय वय आहे. त्याच्यानंतर IFSC code, इथं त्यांच्या बँकेचं डिटेल भरून घ्यायची, बँकेचं नाव भरून घ्यायचं आहे, त्या बँकेचं शाखेचं नाव भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बँकेचा पत्ता आणि अकाउंट नंबर टाकायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर नाव टाकायचं आहे, आधार क्रमांक आणि वय. बघा तो कोणतं शिक्षण घेतोय त्याच्या पदवीचा प्रकार टाकायचा आहे. त्याच्यानंतर पदवीचं नाव, कोणती पदवी घेत आहे आणि आता शैक्षणिक वर्ष कितवं चालू आहे त्याचं. त्याच्यानंतर विद्यालयाचं नाव, त्या संस्थेचं जे पण तो शिकत आहे त्या संस्थेचे तर नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर संस्थेचं महाविद्यालयाचा पत्ता टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर संस्थेचा ईमेल ID टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर संस्थे महाविद्यालयाचा फोन नंबर टाकून घ्यायचा आणि प्रवेशाचा दिनांक, तुम्हाला पावती दिली असेल चलन भरलेली, त्या प्रवेशावर 5 तारीख दाखवलेली असते, ती तारीख टाकून घ्यायची. आणि हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन तुम्हाला जमा करायचे आहे. कुठे जमा करायचे आहे तर तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट कामगार कल्याण ऑफिसला जमा करायचे आहेत. आणि हे सर्व जमा केल्यानंतर तुम्हाला जी कामगार कल्याणची 1 लाख रुपये किंवा 60,000 आहे जे पण तुम्ही भरलेले आहे, तुम्हाला एक तारीख दिल्या जाईल, त्या तारखेला तुम्हाला कामगार कल्याणला जाऊन ते डॉक्युमेंट घ्यायचे आहे. आणि ते डॉक्युमेंट घेतल्यानंतर तुम्हाला तिथं तारीख दिल्या जाईल आणि त्या तारखेला तुम्हाला कामगार कल्याण बोलवेल आणि तुम्हाला तुमचा फॉर्म भरून तुम्हाला ते रक्कम तुमच्या डेबिटीद्वारे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा केल्या जाईल. तर बांधकाम कामगाराची तर नोंदणी करू शकता तुम्ही आणि त्यांचे ऑनलाईन अर्ज पण करू शकतात. तर अशा प्रकारे आज आपण बांधकाम कामगाराची जी शैक्षणिक योजना आहे तर त्याबद्दल सविस्तर माहिती घेतलेली आहे. जर कोणाला काय अडचण असेल काय असेल तर कमेंट करा, त्या कमेंटला नक्की उत्तर भेटेल. चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.